आहे तोची भारत आहे, जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे.
कसे सगळ्यांचे डोळे चक झाले की नाही होतले. माका ठाव का ना, आता मी सामान्य राहिलोय नाही होय. जरी परी नसलो तरी मोठ्या माणसांच्या सानिध्यात असते मोठे. आताच कोण पांडगो बिंडगो म्हणत तोंड फोडून टाकतले माहित नाही हा. आता मी कोण राजांचो माणूस, राजांचो. आता माझं नाव कसा घ्यायचा? पांडुरंग राव. आता राव लावले पुढे राव, कारण मोठ्या माणसाचा माणूस म्हटल्यानंतर काहीतरी म्हणून पद व्हाया, म्हणून मी लावले पांडुरंग राव.
ए पांडक्यो,
ओरे हे असे अजून हे बघा माझ्या हाती गाव तुझ्या खळ घालता चामड्या कशी ती.
ए बेवड्या,
अरे बेवड्या बिवड्या म्हणायचा नाही खबरदार, कारण दारू बिरू सोडली, दारून कोणता भला जाणार नाही, कोणचे संसार होत नाही, बायका बिका होऊनच नाही, संसारात पळान जातो, म्हणून दारू सोडली. आता आता राजा हा?
चल
काय चल चल काय काही एक नाही चल बिल. आता आता बोलायचा नाही, आता सज्जन माणसासारखं जगतले.
बाबू गावडे बोलवतो तुका, चल बाबू गावडे.
हो? अरे कसल्या सज्जनांचं नाव घेऊन माका सांगतात काय हो सांगता बाबू गावडे काय हो काय. आणि म्हणाल आता ठरवलंय गावातल्यांचे कोणतेच सामान्य माणसाचे कपडे धुवायचे नाही, सगळे कपडे राजांचेच होतोय, कारण राजांनी सांगल्याने तुका काही एक कमी पडायला देऊचय नाही. माका सगळा डाव का माका पहिलं भय वाटलेलो, राजांनी जर माका बोलवले नी ती माझी बिची कोणी कागाळी सांगली की काय ह्यो पांडुगो सोरो खाता म्हणून घरात धुमशान घालता बायलेक मारता असा म्हणून सांगल्या. पण राजा बोलले काही एक नाही, माका तुझी गरज हा, आता भियायचं नाही, म्हणून आता हे राजांचे कपडे घेत. हा हे पोर कसले कसले आवाज काढतात माका ठावतोय हे पोरांचा. आता लक्षात दिला ही दुपारचो बघत या रानातून चाललंय कपडे धू म्हणून हे भूताना लहान पोरांचा आवाज काढतोय माका. अरे कोणचा रे रडता हौशी गाव भरान या दुपारच्या कडा हुईसर या पोरात ठेवल्या. अरे लोकांका पोरा होणार नाही होत, लोक काय काय करतात आणि झाल्याची काय परिस्थिती आहे ती बघा.
काय गे कोण असास? या कोणचा तर घेऊन जावा, आपला दुपारचा ढेल असता. बिचारा रडता गे औशीच्या नावान. कोणच नाही कशी माऊली पुढे. हा आता माझ्या लक्षात दिला ह्यो व्यवहार काय तो. ह्यो कोणीतरी रातचा केले आणि दिवसाचा हड्या हाडून ठेवल्या ना. समजला? माका घेते होरा सांगू तू वर काय वरचा काय थोपना नाही, नुसता आवाजच करता. आता कोणता हा काय माहिती, आता घेतल्याशिवाय कसा होता. आता काय होणे, आता उचलतले बघतोय. उगी राव उगी राव उगी राव उगी राव बाय, उगी राव उगी राव उगी राव उगी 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 उगी. अरे खरोखरच म्हणजे माणसाचं ना परिचय झालाय बरा. थांब रे बाबा, रडा नको जरा, थांब. उगी राव उगी राव, किती रडशी. हा उगी राव उगी राव, तुका समाजणार रडतोय किती? हा जिवाळ्याचा हा. या बघा लक्षात ठेवा, तुमका सगळ्यांना सांगा ठेवतोय. एवढा पोरग्या रडलाय त्याची आव थोडी येई ना. या हे आता उचललोय, अंगावर घेतलोय, त्या कोणा दिवस नाही. आणि समजा उद्या जगदी माझ्या घराजवळ येईल या आमचा पोरग्या म्हणून सांगा, पाठीचा चामडा सोडतले समजलं. हा हे लक्षात ठेवा. आता माझ्या लक्षात येईल, मी तुमका सांगलंय ना, इनामदारीत माणूस वागलो, प्रामाणिक राहिलो, त्याचा फळ भेटलं. आता इतके वर्ष माझ्या लग्नाक झाली, सतरा अठरा वर्ष, माका पोर काय जाऊ नाही, खंय तो देव शिल्लक ठेवलंय नाही, कोण सांगा ते सगळे पर्याय केलोय. हा आता ह्या देवान देवाक माझी त्या देवान माका या दिल्या. आता असाच करतोय, एका घराजवळ येतोय आणि बायले जवळ देतोय की बायल माका काय तर सांगते. काय बायले जवळ या जर बायले जवळ नेऊन दिलो तर बायल माका काय विचारतली, काय हो धनियानू तो भायलो व्यवहार घरात किती हाडलास?
बायलोवर घरात किती हाडलात म्हणजे ह्या पोरात जर नेलं माझं अन्न पाणी पण टकले हत्ते सुद्धा काढून टाकताला, काय खरा नाही दिसत. आता काय करते, असाच करते काय हा, ह्याका नेना म्हणजे तुडीन वाघ घरात नेना असा. मेची बाहेरच्या राजांजवळ घेऊन जातय, राजांजवळ नेऊन दिलंय का राजा काय करतले, ह्या माझ्याजवळ समारूप देतले, ह्याचा पालन पोषण तू करून सांगतले का बायलेक सांगा बरा राजांचो असा राजानी लहानाचो मोठो करूक दिले नाही का बायल खुश मी खुश. आता येळ लावता नाही, पहिले एका नेते आणि मला काय घालते. बाबा उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, रडा नको बाबा.